थोडं थोडं मागे या बाकीचे. एक फोटो काढू द्या, थांबा फक्त.
तो मागे या ताई, मागे या.
फोटोग्राफर मागे या ना तुम्ही.
दादा, थोडं थोडं मागे या ना. आपण एक मिनिट मागे येऊन जा.
अरे मोबाईल खाली का, मोबाईल खाली का.
चलो.
चला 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 चला, फोटोग्राफर या, जिन्यात या, जिन्यात या फोटोग्राफर सगळे, चला जिन्यात या.
समोर समोर समोर. हो हो, या या या. भाऊ या.
पूर्ण महाराष्ट्रात करायची बँक.
थांबला एक मिनिट थांबा. आज तुमचा दिवस आहे. द्या माझ्याकडे द्या. लाडक्या बहिणीचा दिवस आहे. दादा, हे खूप मोठं करावं लागेल तुम्हाला हे.
वरती हॉल आहे आणि
या
ह्या सगळा स्टाफ सुद्धा लाडक्या बहिणीचाच असणार आहे, म्हणजे मॅनेजर शिपायापर्यंत. चला ताई.
साहेब, नुकतंच उद्घाटन केलं, आपण काय सांगणार जनतेला दोन शब्द?
आज मला रक्षाबंधनाच्या या पावन पर्वावर
मोबाईल मोबाईल घे ना खाली साईडला, आम्हाला दिसणार ना, साईडला घे ना तू.
श्वेताताई महल्ले यांचं अभिनंदन करण्याकरता मी खास करून चिखलीला आलो आहे. आमची लाडकी बहीण श्वेताताई महल्ले आणि आमच्या हजारो लाडक्या बहिणींनी आज चिखलीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नावाने देवाभाऊ कोऑपरेटिव्ह महिलांची जी बँक या ठिकाणी आज उद्घाटन केली आणि या कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून देवाभाऊंच्या नावाने जे आज महिलांना सक्षमीकरण करण्याचं एक अभियान सुरू केलं, हे एक अभिनंदनीय अभियान आहे. महाराष्ट्रामध्ये आमच्या आमदार श्वेताताई महल्लेजींनी हा पुढाकार घेतला.
मोबाईल घे ना, दिसत नाही ना रे आम्हाला,
त्यांचा मानस आहे की माननीय देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार, देवाभाऊचं सरकार जे महिलांना सक्षमीकरण करण्याकरता जे मोठं पाऊल उचलतं आहे, त्याला जोड देण्याकरता आमच्या श्वेताताईंनी ही बँकेचं, कोऑपरेटिव्ह बँकेचं, महिला कोऑपरेटिव्ह बँकेचं जाळं सुरू केलं.
आणि मला विश्वास आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये माननीय आमदार श्वेताताई महल्लेजी या संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या बँकेला महिलांच्या सक्षमीकरणाकरता एक मोठं साधन म्हणून त्या त्या ठिकाणी पुढे नेतील असं मला वाटतं आहे.